लोकसभा झाली, त्यात विखेंना पराभवाला सामोरं जावं लागलं. ही निवडणूक कोर्टात गेली. तरी या निवडणुकीने विखेंना आरसा मात्र नक्कीच दाखवलाय. त्यानंतर आत्मपरीक्षण करून सुजय विखेंनी स्वतः बदल केला. त्यांच्या वागण्यावरून, बोलण्यावरून, भाषणावरून हे सगळं जाणवलंय. पीएनची यंत्रणा बदलणं असो किंवा थेट स्वतःचा मोबाईल नंबर सार्वजनिक करणं असो, विखेंना बदलणं भाग पडलंय. आता फक्त फोन करा, दहाव्याला कावळ्याच्या आधी मी असेल असं म्हणत त्यांनी लोकांना आवडेल तसं वागणं सुरू केलंय. हाच बदल आगामी विधानसभा निवडणुकीत विखे पिता पुत्रांसाठी मॅजिकल ठरण्याची शक्यता आहे. गेल्यावेळीपेक्षा यावेळी महायुती जास्त जागांवर जिंकेल असा विश्वास राहुरी व पाथर्डीत झालेल्या भाजपच्या अधिवेशनात अनेक नेत्यांनी व्यक्त केला आहे. महायुती यावेळच्या जागा वाटपात धक्कातंत्र वापरेल असा देखील एक सूर निघतोय. जिल्ह्यात किमान 9 जागा जिंकायच्याच या हिशोबाने महायुतीची रणनीती ठरवली जात असल्याच्या सध्या चर्चा आहे. पाहूयात महायुतीचं नेमकं काय चाललंय. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. सहकाराची पंढरी म्हणून नगर जिल्ह्याची ओळख आहे. क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून नगरकडे पाहिलं जातं. या जिल्ह्यात 14 तालुके आणि 12 विधानसभा मतदारसंघ आहेत. नात्या गोत्याचं राजकारण होत असलं तरी या जिल्ह्यात साखर कारखानदारांनी आपापले गड शाबूत ठेवल्याचा इतिहास देखील आहे. 2019च्या विधानसभेचा जर विचार केला तर या जिल्ह्यात शरद पवार गटाचे 2, अजित पवार गटाचे 3, म्हणजे त्यावेळेस जी राष्ट्रवादी अखंड होती तिचे 5 आमदार, भाजपचे 3, काँग्रेसचे 2, तर शंकरराव गडाखांच्या रूपानं एक अपक्ष आमदार निवडून आला होता. यावेळच्या महायुतीच्या जागा वाटपात भाजपला 6, शिंदे गटाला 2 व अजितदादा गटाला 4 जागा मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार गटाला 6, ठाकरे गटाला 3 व काँग्रेसला 3 जागा मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाची एखादी जागा ठाकरे गटाला मिळू शकते, म्हणजेच ठाकरे गटाला 3 किंवा 4 जागा मिळण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक विखे कुटुंबाला अतिशय अवघड गेली. शरद पवार व बाळासाहेब थोरात या जोडीनं जिल्ह्यातील दोनही जागा विखेंच्या हातून हिसकावून घेतल्या. विखेंच्या वर्चस्वाला धक्का लागला. मात्र या निवडणुकीने विखेंना बरंच काही शिकवलंय. स्वकीय व परकीयांची ओळख करून दिली. सध्या विरोधकांचं मनोबल चांगलंच वाढलंय. त्यात महाविकास आघाडीत निलेश लंके यांच्यासारखा आक्रमक चेहराही सोबत आलाय. शिवाय विखेंचे कट्टर विरोधक विवेक कोल्हे हे देखील महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत.
हे सगळं पाहता विखेंना गेल्या वेळीपेक्षा जास्त ताकद लावावी लागणार आहे. परंतु असं असलं तरी महायुतीचा यावेळचा प्लॅन पाहता जिल्ह्यात किमान 9 जागा निवडून आणण्याची रणनीती आखली जात असल्याच्या चर्चा आहे. थोरातांचा संगमनेर, पवारांचा कर्जत जामखेड आणि गडाखांचा नेवासा हे 3 विधानसभा मतदारसंघ सोडले तर इतर ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या जिंकण्याच्या शक्यता वाढल्या. विखेंचा प्लॅन, भाजपची रणनीती, अजितदादांचे फासे आणि शिंदेचा चेहरा या एकत्रित जोरावर 9 जागा जिंकण्याचे आखाडे बांधले जात आहेत. विखेंनी आता ताकही फुंकून पिण्याचं ठरवलंय. मंत्री विखेंना त्यांच्याच मतदारसंघात गुंतवून ठेवण्याचा थोरात पवारांचा प्लॅन आहे. मंत्री विखे शिर्डीत गुंतले तरी देखील सुजय विखेंचे सध्या आक्रमक मूडमध्ये जिल्हाभर दौरे सुरू आहेत. लोकसभेला फसलेले गणित सोडवण्यासाठी यावेळी त्यांच्याकडून नवनवीन सूत्रे वापरली जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.